ગૌરી માતાને આહવાન કરવામાં સાથે તેનું સ્થાપન કરી પૂજન અર્ચન કરવામાં આવ્યું હતું જે આઠમના દિવસે પૂજન કર્યા બાદ નોમના દિવસે પ્રતિમાનું વિસર્જન કરવામાં આવે છે રિપોર્ટર રાહુલ રાજપૂત વાન ન્યૂઝ વડોદરા नमस्कार राजेंद्र विनायकराव माने यांच्या परिवारामधून बोलते आमच्याकडे तीस वर्षापासून गणपती बाप्पांचं आगमन होत आहे आणि तसंच सगळे लोक त्या श्रद्धेने रोज सकाळ संध्याकाळ येतात पूजा अर्चा होते आणि तीन दिवसाची गौरी गणप गौरी असतात गणपतीच्या त्या बहिणी आहेत आणि तीन दिवसाचं त्यांचं नैवेद्य असतं पहिल्या दिवशी असते भाजी भाकरी दुसऱ्या दिवशी ते पुरणपोळी आणि तिसऱ्या तिसऱ्या दिवशी असते दही भाताचं नैवेद्य असतो आणि नंतर त्यांचं विसर्जन होतं असं आमच्याकडे दहा दिवसाचा हा असतो आणि नंतर आठव्या नवव्या दिवशी छप्पन भोगचं पण आमच्याकडे होतं आणि विसर्जनाला खूप मोठं धामधुमीत आमच्याकडे विसर्जन होतं असं आमच्याकडे असतं सगळं माझा धनश्री अमृतराज माने